टेस्टमध्ये 10,000 रन करणं was a big deal, it was a huge deal. तुम्हाला असं वाटतं का की फॉर समवन लाईक विराट किंवा विराट म्हण किंवा आताचे जे कुठलेही खेळाडू आहेत त्यांच्यासाठी कसोटी सामन्यामध्ये 10,000 रन करणं हे एक काय म्हणतात ना, it was a huge milestone. हे आपण जे क्रिकेटर्स बघत वाढलो त्यांच्यासाठी होतं. तुम्हाला असं वाटतं का की it's not a big thing anymore? म्हणजे कदाचित ते T20 cricket जास्त वाढल्यामुळे असेल किंवा IPL मुळे असेल, कारण काही असू शकतं. तुम्हाला वाटतं का की ते एक 10,000 रन्सच्या भोवती एक वलय होतं, ते आता इतकं नाहीये असं तुम्हाला वाटतं का?
मला तर मुळीच नाही. म्हणजे मला वाटतं की आत्ता जे 10,000 करतात ती अचिव्हमेंट अजून जास्त मोठी आहे पहिलेच्या प्लेयर्सपेक्षा, कारण पहिले दोनच फॉर्मॅट्स होते, त्यातून टेम्परामेंट वेगळ्या होत्या प्लेयर्सच्या. आता T20च्या जमान्यामध्ये जो टेस्ट मॅच मध्ये 10,000 रन्सचा माइलस्टोन क्रॉस करेल तो ग्रेटेस्ट प्लेअर असेल माझ्यासाठी तरी.
नाही नाही, पण नाही, पण माझा प्रश्न असा आहे की आता प्लेयर्ससाठी is that a big deal anymore?
कारण की
म्हणजे त्यांच्यासाठी ते 10,000 रन्स अचीव्ह करणं, मी म्हणत नाही की विराट कोहलीसाठी ते नव्हतं, पण आता रिषभ पंत म्हणू किंवा कुठलाही नवीन क्रिकेटर पकडू, तुम्हाला वाटतं का की त्यांच्यासाठी ती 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 एक मोठी अचिव्हमेंट आहे, ती त्यांच्या बकेट लिस्टमध्ये आहे असं तुम्हाला वाटतं का?
It depends की त्यांचं ग्रुमिंग कसं झालेलं आहे. म्हणजे जे जे प्लेयर्सना फक्त T20 साठी ग्रूम केलेलं आहे त्यांच्या कोचेसनी, म्हणजे आता उदाहरणार्थ तो वैभव सूर्यवंशी आहे, तो 14 वर्षाचा आहे, तो T20 मध्येच खेळू शकतो. म्हणजे त्याचं सेटअपच अख्खा जो आहे तो T20 साठी केलेला आहे. पण अजूनही आपल्या डोमेस्टिकमध्ये असतील काही बॅट्समन जे कोणालाच कळत नाहीत, कारण सगळं ग्लॅमर T20लाच जातं. पण लाईक अभिमन्यू ईश्वरन असेल किंवा अजून बाबा इंद्रजीत वगैरे असे जे प्लेयर्स आहेत जे टॉईल करतायत टेस्ट मॅच क्रिकेट खेळून, म्हणजे डोमेस्टिक सर्किटमध्ये. सो तशा टेम्परामेंटचे जे प्लेयर्स असतील त्यांच्यासाठी 10,000 रन स्कोअर करणं खूप मोठं असेल. पण एखादा वैभव सूर्यवंशी असेल तर 10,000 रन्स टेस्ट क्रिकेटचं काहीच कौतुक नसणार आहे. सो बेसिकली तुमचं कोचिंग कसं होतं, तुमचं ग्रुमिंग कसं होतं त्यावरती पूर्ण अवलंबून असेल. पण असं नाही होणार की कोणत्याच प्लेअरला 10,000 रन्स करण्याची अम्बिशन नसेल in future for test match.
मला थोडंसं काय म्हणजे वेगळं वाटतं माहितीये का, की हे सगळे जे प्लेअर आहेत ज्यांनी 10,000 रन केलेत किंवा they have come close, म्हणजे असं त्यांचे रणजी ट्रॉफी किंवा लॉंग फॉर्मॅट डोमेस्टिक करिअरमध्ये पण बरेच रन्स होते. म्हणजे they have come through this selection process जिथे तुम्ही 700-800 रन जेव्हा काढता रणजी ट्रॉफी सीझनमध्ये किंवा तुम्ही हजारो रन्स काढता, तेव्हा तुम्ही बेसिकली सिलेक्ट. म्हणजे एक सचिन तेंडुलकर जर एक्सेप्शन सोडलं, तर लक्ष्मण म्हणा किंवा द्रविड म्हणा, they all had to actually score many runs. आता मग त्या हिशोबाने संगकाराचा पण डोमेस्टिक रेकॉर्ड, लाराचा डोमेस्टिक रेकॉर्ड म्हणा किंवा बरेच म्हणजे ज्यांनी ज्यांनी 10,000 रन काढलेत त्यांचा जनरल. सो असं आजच्या जमान्यात म्हणजे if you leave out maybe even इंग्लंडमध्ये पण तसंच झालं. आता जो रूट तो हो म्हणजे झालेच आहेत आणि असं सगळं. But if you leave out those, आता करंट इंडियन क्रिकेटमध्ये असे किती लोक आहेत जे लोक रणजीमध्ये पण लॉंग बॅटिंग करून आलेत किंवा रणजीमध्ये पण मोठे रन्स करतात किंवा 2-2 दिवस बॅटिंग करतात किंवा असे, हा, किंवा मग इव्हन इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आता तो पॅरामीटर कुठे राहिला की पुजारा जेव्हा ट्राय करायचा की मी बॅटिंग करून बॉलला होल्ड करू, तर he always faced criticism ना, की त्याला पण रन्स पुश करायचे.
पुजारा साहेब.
सो मला नाही वाटत की आता ह्याच्या पुढे टेस्ट क्रिकेट आहे ना, ते इम्पॅक्टफुल सिरीजसाठीच लक्षात लक्षात राहणार आहे, की बेसिकली त्यांनी त्या सिरीजमध्ये एक इम्पॅक्ट केला किंवा त्या सिरीजमध्ये क्विक फायर 100 केली ज्याच्यामुळे एका सेशनमुळे जिंकलो, रादर दॅन असा कोण प्लेअर तुला लॉंग, म्हणजे ऑफकोर्स टेस्ट क्रिकेटमध्ये लॉंगजेविटीनी खेळेल, but I personally don't see anybody in the team जो 10,000 रन मी काढीन असा खेळ म्हणजे असेल किंवा तसे प्लेअर सिलेक्टही होत नाहीयेत.
ऍक्च्युली ऍक्च्युली चांगला पॉईंट आहे तो. कारण आता मला वाटतं कारण आता कल्चर बदललं आहे. क्रिकेटचं कल्चर बदललं आहे. गेम कम्प्लिटली चेंज झाला आहे. आणि किती नाही म्हणलं तरी जो वैभव सूर्यवंशी जो 14 वर्षाचा आहे, तो म्हणजे तो 2011 साली त्याचा जन्म झाला आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला वर्ल्ड कप जिंकलो किंवा त्याच्या आधी किंवा जस्ट त्याने वर्ल्ड कप जिंकताना आपल्याला बघितलंही नाहीये.
हो.
अशा लोकांचं ते लोक they have grown up watching Virat आणि बाकीचे सगळे क्रिकेटर्स आहेत त्यांना. तर ते त्या लोकांनी सचिन आणि द्रविड आणि व्हीव्हीएस लक्ष्मणला बघितलं नाहीये. कदाचित त्याचाही फरक पडू शकेल.